सो पुण्यातल्या राजकारणाचा आता आपल्याला आढावा घेता येईल. काय सांगाल या संदर्भात? काय वाटतं तुम्हाला, कोण जिंकून येईल?
माझ्या मते निवडणूक घोषित झाली आणि ज्यावेळी मुरलीधर मोहोळांचं तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवशी भाजप या निवडणुकीतनं पडली. कारण मुरलीधर मोहोळ यांचं कार्य फक्त कसब्यापुरते आहेत आणि ते लोकप्रिय आहेत, ते ठेकेदारांच्यात लोकप्रिय आहेत, बिल्डरांच्यात लोकप्रिय आहेत, ते काय आम आदमीत लोकप्रिय नाही आहेत. आणि अण्णा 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 अण्णा, ते अण्णांनी स्वतःची एक 500 लोक 700 लोक सगळी इव्हेंटची लोक आणलेली आहेत आणि ते इव्हेंटच्या लोकांची गर्दी आहे. जे भाजपवाले म्हणतात की अण्णांची निवडणूक प्रचार अर्ज भरायची जी यात्रा आहे ती खूप मोठी अशी, तर ते सगळे पिंपरीतनं नेहरू नगरमधनं झोपडपट्टीतनं आणलेली लोक होती. सगळ्या नगरसेवकांवर कट बॉसिंग करून पैसे देऊन 500-500 600-600 रुपये देऊन त्यांनी लोक आणली होती. आणि पुणेकरच आश्चर्यचकित होऊन बघू लागले की अरे ही तिबेटी, चायनीज, नेपाळी लोक पुणे मतदार कधी झाले? अण्णा म्हणजे फुकट भुसा आहे, अण्णा काही काम करत नाहीत, अण्णा अकार्यक्षम आहेत. अण्णा जे कोविडच्या काळात जे अण्णा प्रतिक्रिया देतात की सांगतात की मोठा गाजावाजा करतात की मी कसं काम केलं, तर दादा तुम्ही काय तुमच्या खिशातनं काम केलं नाही, तुम्ही केलं नसतं तर वर उद्धव साहेबांचं सरकार होतं आणि उद्धव साहेबांना त्याचं क्रेडिट मिळू नये, उद्धव साहेबांनी यंत्रणा लावली होती, उद्धव साहेबांच्या कामाचा जगात गौगावा झाला, देशात महाराष्ट्र एक नंबर होतं आणि महाराष्ट्र सरकारने मदत केली. आणि तुमचे उद्धव देवेंद्रजींचे जे आपले अण्णांचे जे देवेंद्रजी होते ते रेमडेसिवीर, साठेबाजी, इलेक्ट्रोबॉन्ड, अण्णा मौनी आहेत. कुठलाही उमेदवार अण्णा एवढा मौनी उमेदवार आजपर्यंत पुण्याच्या इतिहासात झाला नाही. अण्णा इलेक्ट्रोबॉन्डवर बोलत नाहीत, अण्णा महापालिकेतल्या सॅनिटरी नॅपकिन घोटाळ्यावर बोलत नाहीत, अण्णा रिलायन्स रस्ता खोदाई जिओच्या मुद्द्यावर बोलत नाहीत. अण्णांनी सगळे जे होर्डिंग जे लावलेले आहेत ना, हे सगळे इलिगल होर्डिंग आहेत. कोर्टाच्या आदेशानुसार जाहिरात नियमावली 2003 चे पालन करणारे जाहिरात फलकच अधिकृत होतात आणि भाजपच्या काळात सर्व अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या होर्डिंगला परमिशन दिलेली आहे. त्या बदल्यात आज होर्डिंगवाले अण्णांचे फुकट फ्लेक्स लावत आहेत. निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार केली आहे काँग्रेस पक्षाने तेव्हा हे असं असं आहे, परंतु आता जिथं कोर्ट केजरीवालांना फुकट जेलमध्ये घालतं तिथं यांच्या अनधिकृत फलक थोडी काढणार आहेत. तर माझं मत आहे की रवींद्र धंगेकर हे निश्चितच 1-1.5 लाखाहून जास्त मतांनी निवडून येतील, कारण मोदींच्या लाटेत आणि पुलवामा सारखा मोठं इमोशनल हवा असताना तिथं मोहन जोशींसारख्या म्हणजे काय म्हणतात ना फारसी यंत्रणा नसलेल्या, त्यावेळी काँग्रेस पक्षाकडे फारशी यंत्रणा नसताना 3.25 लाख मतं पडली आणि मोहन जोशींच्यात आणि रवींद्र धंगेकर साहेबांच्यात निश्चितच क्रिएटिव्हिटीमध्ये खूप मोठा प्रचंड फरक आहे. आणि आज वातावरण वेगळं आहे. ओबीसी दुखावलेले आहेत, मराठा आंदोलन दुखवलेले आहेत, धनगर दुखवलेले आहेत, मुसलमान दुखवलेले आहेत, ख्रिश्चन दुखवलेले आहेत. अण्णांच्या सोबत फक्त कोथरूड आणि काही पेठातले, बाकी अण्णांसोबत कोणी नाही. त्यामुळे मला
धंगेकरांचं जर निवडून आलेच ते तर काय पुण्याला काय काय मिळणार आहे असं वाटतं?
धंगेकर हे पुण्याचे खासदार आहेत, मोदींचे खासदार नसणार. पुणेकरांचे जिव्हाळ्याचे धंगेकर बघा, धंगेकर 30 वर्ष जनमानसातून निवडून आलेले आहेत. दोनदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, मात्र ते नेहमी खडकावर निवडून आलेले आहेत. अण्णा जसे काय भाजप प्रवीण भागातून निवडून आलेले आहेत की जिथं डोळे लोक उठली की भाजपला मतदान करतात असे. आणि धंगेकर हे कसबा म्हणजे भाजपचा खरा बालेकिल्ला, बालेकिल्ल्यातनं संघर्ष करत निवडून आलेले आहेत. त्यांना जनमानसाची जाण आहे, पुण्याचे प्रश्न माहिती आहेत आणि सामान्य पुणेकरांना भेडसावणारे प्रश्न धंगेकर नक्कीच सोडवतील.
जाहिरातबाजी असेल, प्रचार असेल किंवा न केलेल्या कामाचं श्रेय असेल, त्याच्यामध्ये बीजेपी पुढे जाताना दिसतं आपल्याला. कुठल्याही छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये बीजेपी बीजेपी असं दिसतं. काँग्रेस कुठेतरी कमी पडतं असं वाटतं?
नाही नाही, बघा तुम्ही कसब्याची निवडणूक बघा. कसब्याची निवडणुकीत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातल्या पंचायत समिती मेंबरला पण त्यांनी कसब्याच्या गल्ली गल्लीत उतरवलं. जिल्हा बँका, भाजपला मानणाऱ्या बँका यांची लोक पण यांनी प्रचारात उतरवली. पण लोकांनी पुणेकर हे पुणे शहर आहे आणि पुणेकर जागरूक आहेत, ते काम करणाऱ्याला मतदान करतात. गाजावाजा आणि मोठी राक्षसी यंत्रणा उभारून उमेदवारावर दडपण येऊन उमेदवार हातपाय पसरेल अशी कंडिशन होते. धंगेकरांना नाही, धंगेकर पुराणा चावले, 7-8 निवडणुका लढवलेल्या आहेत आणि हा लोकांच्यातला माणूस आहे.
तुम्ही पुण्यातलं राजकारण अनेक वर्षापासून बघत आलेला आहे. पुण्यातल्या म्हणजे पालिकेच्या छोट्या छोट्या समस्या असेल, पुणेकरांच्या समस्या असेल, याच्यावरती तुम्ही अनेक करतात, अनेक राजकीय लोकांना तुम्ही सपोर्ट करता. यावेळेसची निवडणूक काय वाटते तुम्हाला, कुठल्या मुद्द्यांवरती?
यावर्षी निवडणूक ही महागाई आणि भ्रष्टाचार, बेरोजगार आणि शेतकरी आत्महत्या या चार मुद्द्यांवर लढवली जाईल. आणि भ्रष्टाचार जो नसानसात या भाजपवाल्यांच्या घुसलाय, तर मतपेटीतनं मतदार त्याला उत्तर देतील. आज तुम्ही बघा की भाजपचे नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत 10 कार्यकर्ते असतात, ते 10ही कार्यकर्ते महापालिकेत ठेकेदार म्हणून काम करतात. हे ठेकेदार जीवी प्रश्न पक्ष आहे आता भाजप. आधीचा संघाचे नैतिकताचा बँड वाजवणारे आता नाहीयेत. शबनम गळ्यात अडकवून घरोघरी भाजपचे प्रचार करणारे आता हरवलेत. आता ठेकेदार आहेत, हे जे आहेत ना हे ठेकेदार आहेत. हे दादागिरी करून, हे करून टेंडर मिळवायचे, अधिकाऱ्यांना दमदाटी करून पैसे कमवायचे आणि या पैशातनं प्रचार करायचा, तर हा आता पुणेकर चालवून देणार नाही.
पुणेकर धडा शिकवतील असं वाटतं?
पुणेकर 100% धडा शिकवतील. मला आपल्या माध्यमातून एक आवाहन करायचं आहे पुणेकरांना की जागरूकतेने मतदान करा. तुमच्या आपल्या सामान्य माणसाच्या आता अस्तित्वाचा प्रश्न आहे की बघा की राम मंदिरावर आता ते मतं मागतायत का? नाही. कारण भारतातल्या तरुणाईनी राम मंदिराच्या तिथे भेट दिली त्यावेळी त्यांना कळलं की हा अपूर्ण प्रकल्प आहे. आणि राम मंदिराकडे जाताना जो प्रदेश आहे ज्याच्यावर भाजपचं सरकार आहे तिथं मूलभूत समस्याचा जो प्रचंड अभाव आहे तो लोक विटू लागलेत, त्यांच्यावर ते उलटू लागलं, म्हणून त्यांनी राम मंदिरचा प्रश्न बाजूला ठेवलाय. विकासाच्या बाबतीत ते बोलायला गेले तर लोक एवढे ओरडू लागलेत, त्या पुणेकरांना माहिती आहे काही विकास झाला नाही. त्यामुळे आता ते मोदी फॅक्टरवर चालू लागलेत आणि मोदी आता चालणार नाही.